एकीकडं विकासाच्या बाता तर दुसरीकडं रुग्णालयात जाण्यासाठीही बांबू आणि चादरीच्या झोळीचा वापर. हे चित्र आहे नंदुरबारच्या सातपुडा परिसरातलं. नंदुरबार आदिवासी संस्कृती, सातपुड्याच्या नयनरम्य पर्वतरांगा आणि निसर्ग सौंदर्यानं डोळ्यात भुरळ पडते. पण आदिवासी भाग असल्यानं दुर्लक्षितही तेवढाच. ना आरोग्याची सुविधा ना आवश्यक सुखसोयी. लाखो रुपये खर्चून सुरू केलेल्या बाईक अँब्युलन्स ही धूळ खात पडलेत, भंगार अवस्थेत गेलेत.
या बाईक ॲम्ब्युलन्स ज्या होत्या त्या आपल्याला दोन हजार एकवीस साली नीती आयोगाकडून जो फंडिंग मिळालं होतं त्या अंतर्गत बाह्यस्रोत यंत्रणेमार्फत आपल्याकडे दहा बाईक ॲम्ब्युलन्सेस चालू होत्या. यांचा कालावधी दोन वर्षाकरिता होता. तो दोन वर्षाकरिताचा कालावधी जून दोन हजार तेवीसमध्ये समाप्त झाला. तदनंतर सदर बाईक ॲम्ब्युलन्स जे काही आपल्याकडे कार्यरत होत्या त्या ठेकेदाराला आपण बऱ्याच वारंवार त्याचे पाच ते सहा वेळा पत्रव्यवहार करून त्यांचा अंतिम अहवाल देण्याबाबत पत्रव्यवहार केला. त्याचबरोबर त्या बाईक ॲम्ब्युलन्सेस शासनास परत जमा करण्याबाबत देखील आपण आदेशित केले, परंतु त्यांच्याकडून अद्याप कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या कार्यालयास मिळाला नाही. त्यामुळे त्या बाईक ॲम्ब्युलन्स सध्या बंद अवस्थेत आहेत.
सातपुड्यातील दुर्गम भागात बाईक अँब्युलन्स सुरू करण्यात आल्या होत्या. नीती आयोगाकडून यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला, पण एका वर्षानंतर बाईक अँब्युलन्ससाठी निधी उपलब्ध करून दिला नसल्यानं त्या भंगार अवस्थेत गेल्यात. पायवाट आणि डोंगरी भागात बाईक अँब्युलन्स या उपयोगी ठरत होत्या, पण चालकाला मानधन नाही, इंधनासाठी खर्च नाही, दुरुस्तीसाठी खर्च दिला जात नसल्यानं बाईक अँब्युलन्स या भंगार अवस्थेत पडल्यात. त्यामुळं एकीकडे देशात विकास घराघरात पोहोचल्याच्या बाता होत असतानाच या भागात रुग्ण आणि गरोदर महिलांना बांबूची जोड आणि चादरीत टाकून रुग्णालयात आणलं जात आहे. राज्यकर्त्यांकडून आणाभाका घेतल्या जात आहेत, पण सोयी सुविधा देणं आणि टिकवणं या गोष्टींकडे गांभीर्यानं कधी पाहिलं जाणार हा प्रश्न मात्र निरुत्तरच राहतो. नंदुरबारहून सलालुद्दीन लोहारसह bureau report, Lokmat dot com.